तर बघू शकता असे पापड आज दिवसभर बनवले. ते खायचे घरात बनवलेले पापड आहेत बरं का. तर आज सकाळपासून तर काय रुटीन दाखवू शकलो नाही आम्ही, कारण बाहेर गेल्यामुळं. तर चला आता संध्याकाळी स्वयंपाकाचा पण टाईम झाले. 4 वाजल्यापासून एवढे पापड बनवले. आता आपणाला जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये वांग्याची भाजी आणि मिक्स मटकी आणि बटाट्याची भाजी बनवायची. आता थोडेसे आपणाला पापड पण स्वच्छ चांगले वाळवलेत आणि त्याला थोडे पसरायचे, पसरून वाळवून असं पिशवीत भरून ठेवायचे. असे दोन प्रकारचे बनवले, ते असे 200 ग्रॅम आणि हे मोठे जरा बनवले. दोन प्रकारचे पापड असे बनवून घेतलेले. आणि आपण हे असे तेलासकट जर पापड आपले ठेवले ना तर हे खराब होऊन जातात. त्यामुळे काय करायचं माहिती आहे का, मोठं याचं तेल मोठं मोठं असं पुसून घ्यायचं, कारण बाहेर आपण ज्यावेळेस सुकत टाकतो त्यावेळेला धुळा वगैरे घाण बसलेले असते. त्यामुळे पापड चांगले स्वच्छ असे करून घ्यायचे आणि नंतर चांगले वाळवून भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर त्या पापडांना काही होत नाही, चांगले राहतात. नाहीतर तुम्ही हे बनवले ना असे जर ठेवले तर ते तेलामुळे ते खराब होऊ शकतात आणि आपण तेलातच लाटलेले असतात ना ते. तर पुसल्यानंतर असं एकदम स्वच्छ मस्त पापड दिसतोय पांढरा शुभ्र, आणि नाही पुसल्यावर कसं चमकतंय बघा तेल, बघू शकता. तर आता असे सगळे पापड पूर्ण स्वच्छ करायचे आणि आपल्याला हवेमध्ये असं पसरून ठेवायचे. आणि काल बाजारातून संध्याकाळी उशिरानं भाज्या आणल्या होत्या, तर त्या भाज्या पण तशाच आहेत, त्या आता आपल्याला धुवून स्वच्छ करून ठेवायच्या आहेत. मी रात्री काय बघितल्याच नव्हत्या, तर काय काय भाजी आणल्या ती पण काय बघितली नव्हती, तर ती पण बघायची आहे आता. पहिले आपण पापड पहिले स्वच्छ करून भरून ठेवायचे. आणि मैत्रिणी झाले की नाही सगळ्यांचे उन्हाळ्याचं बनवून वगैरे, कारण आता उन्हाळा तर थोडा दिवस राहिला आहे, त्या तेवढ्यामध्येच सर्व वस्तू बनवून वगैरे ठेवायचे, कारण वर्षभर ते आपल्याला खायला येतात. मग नंतर आधीमध्ये आपण बनवू शकत नाही. उन्हाळ्यामुळे कसं आवर्जून सगळ्या गोष्टी आपण बनवतोय आणि नंतर आपल्याला बनवायचं होतच नाही. मी पण थोड्या थोड्या सगळ्या वस्तू अशा बनवून ठेवल्यात. आणि आम्हाला इथं काय होतंय, धुळ्या रस्ता एकदम जवळ असल्यामुळे नाही धुळा उडतो जास्त, त्यामुळे इथं जास्त काही मला बनवता येत नाही. मी थोडं थोडं असं बनवून ठेवलेलं आहे.
काय भाजी बनवायची अमृता?
आत्ताच तर म्हणलीस मटकी बनवणार आहे.
तर अमृता म्हणते मटकी बनवायची, मी म्हणतो ते वांग्याची भाजी आणि मिक्स मटकी आणि बटाट्याची भाजी बनवायची. तर चला, कुणाच्या तरी आवडीचा एखादा पदार्थ असं बनवलाच पाहिजे. आणि उन्हाळा एवढा खूप उन्हाळा आहे बरं का, दिवसभर असं एवढं गरम होतंय. संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर जरा बरं वाटतं, नाही तर दिवसभर गरम होऊन जातं. तर बघू शकता हा पापड आपला किती छान असा गोल बनलेला आहे. आता दिवसभर आपलं उन्हाळ्याचं थोडं थोडं जर बनवून ठेवलं तर नंतर आपण खाऊ शकतो. आणि विकत आणून खाण्यापेक्षा आपण थोडं थोडं स्वच्छ एकदम चांगलं मस्त
विकत चांगलं लागत नाही.
मस्त घरात बनवलेलं बरं वाटतंय ना. आज काय कुठली रेसिपी बनवलेली काय दाखवणारच नाही, कारण बाकीची काम आहे ती.
कवा व्हायचं पुसून एवढं?
आत्ता एवढ्याच पुसून होते स्वच्छ. आणि संध्याकाळची दिवाबत्ती पण करून घेतली. आज माझा असतोय उपवास, त्यामुळे आज लवकरच स्वयंपाकाला घालायचं आहे. आता चहा वगैरे करून पेलो. आता पाणी आलं तर पाणी पोरांनी पाणी वगैरे भरलं, पाण्याची भांडी वगैरे स्वच्छ धुवून झाली. जरा आता पापड वगैरे पुसून झालं ना, जरा बाहेरनं फिरून यायचं हवेतनं, म्हणजे जरा बरं वाटतंय. आज जेवण तू बनव की अमृता. आज जेवण आमच्या अमृताकडे आहे, त्यामुळे माझ्याकडे जेवण नाही आज. आणि माणसाला कसं होतंय, उन्हाळा चालू झाला की उन्हाळ्याचा कंटाळा येतोय, उद्या पावसाळा चालू झाला आणि रोज हा चिखल व्हायला लागला, असं घाण वगैरे रस्त्याला झाली वाटते कधी पावसाळा संपतोय, उन्हाळा कधी संपतोय.
हिवाळा सगळ्यात भारी.
थंडीच्या दिवसात थंडी वाजायली की थंडी कधी संपते, थंडी जास्त वाजते, पाणी गरम गरम आंघोळीला लागते असं आहे. आता काय आमच्यात कोण गरम पाण्याने आंघोळ करतच नाही, आम्ही सगळी गार पाण्याने आंघोळ करतो, एवढी गरमी आहे. आणि उष्णतेमुळे घामोळ्या पण सगळ्या अंगा आणि घामोळ्या उठायला लागल्या. तरी रानात वगैरे खेडेगावात जर माणसं राहतात त्यांना बरं आहे, आपलं कुठं पण इकडं तिकडं रानात जरा फिरलं ना तर हवा लागते. तसं शहरातल्या लोकांना कुठं जाताच येत नाही, आतल्या आत बसायचं, त्यामुळं गरमी जास्त हे होते.
तर उद्या बघा आता मंगळवारी हनुमान जयंती आहे, तर आपल्याला तिकडं मंदिरात पण जाऊन यायचं आहे. मंगळवारी हनुमानांना गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा असतोय, तर तो पण आपणाला मंदिरात जाऊन दाखवायचा आहे. तर ते पण आम्ही तुम्हाला शेअर करणार आहे. आणि जाताना इथं जवळच आमच्या इथं हनुमान मंदिर आहे, तर तिथं आम्ही जाणार आहे उद्या. आपला दिवा वगैरे लावायचा, अगरबत्ती आणि त्यांना गूळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य वगैरे दाखवायचा. काय आपल्या आयुष्यातलं काही संकट वगैरे काय असलं तर थोडंसं नष्ट होऊन जातं आहे, देवावर आपला विश्वास ठेवायचा. तर उद्या जरा व्हिडिओ जरा लेटच येईल, कारण मंदिरात वगैरे जाऊन आल्यानंतर मग.
मंगळवारी हनुमान जयंती आहे ग.
अरे आता तर बघा हे 2-4 दिवस झालं असं सांडगे बनवत होते आणि सांडगे असे मस्त बघा कसे फुसफुस आपल्याला आहे, चांगले कडक वाळवले कडक. तर आता म्हणलं आता हे भरणीमध्ये आपण भरून ठेवायचं, म्हणजे कधी भाजी वगैरे आपल्याला नसेल घरात अडचणी टायमाला तर आपलं थोडंसं सांडगा वगैरे बनवता येतं. काही घालायची गरज नाही, असं भरपूर घातलेले जिरं, ओवा, लसूण, कोथिंबीर सगळ्या वस्तू अशा भरपूर घातल्या. फक्त कांदा आणि टोमॅटो पेस्ट घातली की भाजी आपली झणझणीतच बनली जाईल. तर म्हणलं आता या भरणीमध्ये आपण भरून स्वच्छ अशी ठेवायचे, कारण असं भरून ठेवलं तर हे लागतं ना, काय ते जाळी आली लागू शकते. भरणी स्वच्छ करून ठेवलं म्हणजे सांडगे चांगले राहतात. तरी जे 2-3 वेळा भाजी आम्ही बनवून खाल्ली. सांडगे कधी मी आमच्या जास्त कुणाला आवडत नाही, आमच्या मिस्टरांना आवडत नाही, पुन्हा मोठ्या मुलग्याला आवडत नाही, आम्हा दोघा तिघांना आवडत नाही. तर अशा प्रकारे एवढे आपले सांडगे झाले, भरपूर झाले. कधी तर फक्त थोडं थोडं बनवायला. तर आता आपली भाजी काय काय आणल्या बघा, एक भोपळा आणलाय, कारण भोपळा आमच्यात आवडतो त्यामुळं भोपळा आणलेला. बटाटा डायरेक्ट आता हे असं झोपून घेतो. आपण कशाची भाजी बनवायची तर बघू शकता, आता वांगी आणलेत आणि टोमॅटो पण आणले.
मटकी आणि बटाटा मिक्स बनवणार ना.
आणि हे दारात आमचं शेवग्याचं झाड आहे, त्यामुळं शेवग्या शेंगा सुद्धा काढलेल्या आहेत त्या. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून टाकू, म्हणजे आहे असं ताज्या राहते.
कशा एकदम फ्रेश आहेत बघा, एकदम ताज्या, आणि भाजी पण एवढी छान बनते. तर एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. आणि मिरच्या आम्हाला नाश्ता वगैरे करायला ना मिरची खूप लागते, त्यामुळे एवढी मिरची पण आणलेली. तर आता या सगळ्या भाज्या आपण अशा स्वच्छ धुवून घेते बरं का. धुवून ठेवल्या म्हणजे आपल्याला अचानक असं घ्यायला येतं, कारण नंतर ज्यावेळेला आपल्याला लागतं त्यावेळेला त्या धुवायच्या, नंतर घ्यायच्या, मग आपल्याला वेळ लागतो, सकाळी लवकर बनवायला लागतं. त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या मी अशा धुवून ठेवणार आहे व्यवस्थित. का शेंगा दुसऱ्यांना जरा देऊन टाकायच्या, आम्ही खाऊन खाऊन आता गेलो कंटाळून, त्यामुळं एक दोघी बायकांनी शेंगा मागितल्या, त्यांना देण्यासाठी ह्या काढलेल्या आहेत. झाडाला अशा निभारून गेले, म्हणलं चला आता काढून कुणाला तर वाटून तर टाकू, म्हणून अशा प्रकारे एवढ्या शेंगा काढल्या. तर व्हिडिओ आता संपवू आता इथं, आणि भेटू नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.